नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या डब्यासाठी ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीरपासून चवदार मुटके कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपी सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, 1 कप मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी सुकवून घेतलेली आहे. म्हणजे काय होतं, जास्त यामध्ये पाणी राहत नाही, त्यासाठी आपल्याला ही थोडीशी सुकवून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस पीठ भिजवतो त्यावेळेस ते खूप पातळ होत नाही. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. आता मुटके बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडंसं आलं, 4 लसूण पाकळ्या आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाने हे आवर्जून घाला, खूप छान लागते मुटके. आता त्यानंतर आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे, आपल्याला मुटक्यांचं मिश्रण तयार करायचं आहे. तर आता यामध्ये आपण ही कोथिंबीर घालून घेऊ. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे 1 कप ज्वारीचं पीठ. त्यानंतर घालायचं आहे 2 चमचे डाळीचं पीठ आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे इथे पाव चमचा हळद, पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर. धना पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ, 1 चमचा पांढरे तीळ आणि एकदम चविष्ट होण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 2 चमचे ताजं दही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आणि या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि आपण जसं भाकरीला पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळवून घ्यायचं आहे. खूपही एकदम पाणी घालायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोटे छोटे मुटके करायचे आहे.
असे छोटे छोटे मुटके केले ना की मुलांच्या डब्याला द्यायला पण छान वाटतं आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. तर बघा असे मुटके करून घ्यायचे आहे. इथे मी वड्या उकडायची चाळण आहे त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. आता सगळे मुटके आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊ. तर इथे सगळे मुटके मी बनवून घेतलेले आहे. आता मुटके आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी मी उकळण्यासाठी ठेवलेलं. त्यानंतर आपल्याला ही चाळणी यावरती ठेवायची आणि झाकण ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर फक्त आपल्याला 10 मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहे आणि छान असे आपले हे मुटके वाफवून झालेले आहे, शिजलेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे मुटके पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. इथे आपले मुटके सगळे गार झालेले आहे. आता तुम्ही असे खाऊ शकता किंवा कट करून सुद्धा फोडणी देऊन सुद्धा खाऊ शकता. तर बघा आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. एक महत्त्वाचं म्हणजे खूप जर गरम गरममध्ये जर तुम्हाला घाई असेल आणि तुम्ही जर कट करायला गेला तर याचा भुगा होईल आणि सुरीला जास्त चिकटल्या जाईल, व्यवस्थित हे कट होणार नाही. तर बघा अतिशय छान असे हे कट झालेले आहे. असे आपण कट करून घेऊ. तर बघा सगळे मुटके इथे मी कट करून घेतलेले आहे. अतिशय छान असे कट झालेले आहे. आता आपल्याला तुम्ही शालो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, पण आपल्याला याला फक्त फोडणी द्यायची आहे. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. खूपही जास्त घालायचं नाही. आता घरामध्ये आजारी माणसं असेल, त्यांना तेलकट जास्त चालत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही मुटके फ्राय करायचे आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं आणि यामध्येच घालायचं आहे 1 चमचा पांढरे तीळ. त्यानंतर घालायचं आहे 7-8 कढीपत्त्याची पाने. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि 2 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे. असे मुटके माझ्या सासूबाईंना प्रचंड आवडायचे आणि त्यांचंच बघून मी ही रेसिपी आज केलेली आहे. तर छान असे हे परतून झालेलं आहे, फुललेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक हिरवी मिरची, ही मधोमध कट केलेली आहे, ती सुद्धा यामध्ये आपल्याला घालायची आहे, म्हणजे चव छान येते. आणि यातच घालणार आहे आपण जे मुटके कट केलेले ते सगळे यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचे आहे, परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे.
खायला एकदम टेस्टी आहे आणि पचायला हलके फुलके आहे. आता तुम्हाला जर तुम्ही जॉबला जात असाल किंवा कुठे प्रवासात जायचं असेल, सकाळी घाई असेल, मुलांना डब्बा देण्यासाठी घाई असेल तर काय करायचं, रात्रीच असे हे मुटके वाफवून ठेवायचे आणि सकाळी पटकन असे हे फ्राय करून द्यायचे. अगदी पटकन असे होतात आणि मुलांनासुद्धा हे प्रचंड आवडतील, मी खात्री देते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आपण 2 ते 3 मिनटे मंद गॅसवर असंच ठेवून देणार आहे. तर बघा, 3 ते 4 मिनिटानंतर याचा तुम्ही कलर बघू शकता, अतिशय छान असा आलेला आहे. आता 2 मिनिटासाठी आपल्याला गॅस मोठा करायचा आणि परतून घ्यायचा आहे, कारण आता हे आपण वाफवून घेतलेलं आहे, छान असं शिजलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त आपल्याला परतायची गरज नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता अजिबात त्याचे तुकडेसुद्धा झालेले नाही. छान असे मुटके हे आपले आवळले गेलेले आहे आणि कटसुद्धा छान असे झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी हे आपल्याला असंच पॅनमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर बघा, 2 ते 3 मिनिटे ठेवल्यानंतर तुम्ही कलर इथे बघू शकता, अतिशय छान असा कलर झालेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे मुटके जरूर करून बघा. काही जास्त मसाले वगैरे लागत नाही किंवा जास्त भाज्या लागत नाही. आता मी कोथिंबीरीचे केलेले आहे, तुम्ही पालकचे करू शकता, मेथीचे करू शकता आणि खूप पौष्टिक होतात. तर मुलांच्या डब्यासाठी असो किंवा प्रवासात असो, तुम्ही हे खूप घाईच्या वेळेससुद्धा हे बनवू शकता. करायला खूप सोपे आहे आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. तुम्ही असेही खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा कोणाला जर द्यायचे असेल तर तुम्ही डब्यात भरूनसुद्धा हे देऊ शकता. अतिशय पौष्टिक असे आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे तुम्ही कोथिंबीरीचे मुटके जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.